रायगड जिल्हा परिषदेचे एकोणसाठ जागांचे आरक्षण सोडत तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अलिबाग येथे पार पडली. यामध्ये पोलादपूर तालुक्यातील कापडे बुद्रुक पूर्वाश्रमीची देवळे जिल्हा परिषद मतदारसंघ नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग आणि लोहारे जिल्हा परिषद मतदारसंघ सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झाला. आरक्षण सोडत पार पडल्यानंतर सर्वच राजकीय पक्षांच्या इच्छुक उमेदवारांनी मोर्चेबांधणी करायला सुरुवात केली. यापैकी लोहारे जिल्हा परिषद मतदारसंघासाठी भारतीय जनता पार्टीकडून तालुका मंडळ अध्यक्ष वैभव चांदे यांनी यापूर्वीच इच्छुकता दर्शवली असून तुर्भेगावचे सुपुत्र लोहारे विभागाचे सामाजिक कार्यकर्ते सुदेश उतेकर हे देखील लोहारे जिल्हा परिषद मतदारसंघातून इच्छुक असल्याच्या चर्चांना उधाण आले. सामाजिक कार्यकर्ते सुदेश उतेकर यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. तुर्भे पंचक्रोशी लोहारे विभागात विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, शेतकऱ्यांना खत यासोबतच विविध सामाजिक उपक्रम राबवून गेल्या पाच वर्षांमध्ये सुदेश उतेकर यांनी आपल्या कामाची छाप सोडली आहे. सुदेश उतेकर यांनी लोहारे जिल्हा परिषद मतदारसंघातून इच्छुकता दर्शवल्यानंतर भारतीय जनता पार्टीतून उमेदवारीची माळ कोणाच्या गळ्यात पडते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. यासोबतच भारतीय जनता पार्टीची कोणत्या पक्षासोबत युती होणार आणि लोहारे जिल्हा परिषद मतदारसंघ कोणाच्या वाट्याला जाणार यावर उमेदवारीचं गणित अवलंबून आहे. मुख्य संपादक संदीप जाबडेसह Kokan News Marathi, पोलादपूर, रायगड.